मित्रांनो, माझं नाव सोहन आहे आणि मी व्यवसायाने एक ट्रक चालक आहे. गेल्या पंधरा वर्षापासून मी देशाच्या प्रत्येक कोपऱ्यात माल वाहून नेतो आहे. एन एच सिक्स्टी सिक्स जो कन्याकुमारीला मुंबईशी जोडतो, माझ्यासाठी दुसऱ्या घरासारखाच होता. सुमारे एक हजार सहाशे बावीस किलोमीटर लांब असलेला हा महामार्ग केरळमधील अनेक शहरातून जातो. मी या रस्त्यावर असंख्य रात्री घालवल्या आहेत, पण त्या एका रात्री जे काही घडलं त्याने माझं संपूर्ण आयुष्यच बदलून टाकलं. ही गोष्ट त्या भयावह रात्रीची आहे, जेव्हा मी तलपडीतून तिरुअनंतपुरमकडे एन एच सिक्स्टी सिक्सवरून प्रवास सुरू केला होता, तेव्हा सूर्य मावळत होता आणि मी माझा ट्रक सुरू केला. ट्रकमध्ये फळं आणि भाजीपाला भरलेले क्रेट्स होते, जे कोचीच्या बाजारात पोहोचवायचे होते. रात्रीचा प्रवास माझ्यासाठी काही नवीन नव्हता. एन एच सिक्स्टी सिक्सचा शांत रस्ता, समुद्राचे खारट वारे आणि माझ्या रेडिओवर किशोर कुमार यांची गाणी, हे सगळं माझ्या एका प्रवासाचा भाग होतं. तलपडीहून बाहेर पडताच रस्त्याच्या दोन्ही बाजूंना दाट जंगल सुरू झाली. केरळची हिरवाई नेहमीच मला शांत करत असे, पण त्या रात्री वातावरणात काहीतरी वेगळं होतं. एक विचित्र झणझणीत थंडी जाणवत होती, जणू कोणी मला कुठून तरी पाहत आहे. मी रेडिओ सुरू केला, पण त्यातून फक्त खळखळाट येत होता. कदाचित सिग्नल गेला असावा. मी स्वतःला शांत करत ट्रकची गती वाढवली. कन्नूरजवळ येईपर्यंत रात्रीचा अंधार अधिकच गडद झाला होता. रस्त्यावर फक्त माझ्या ट्रकच्या हेडलाईटचा उजेड होता. तेवढ्यात मला रस्त्याच्या कडेला एक आकृती दिसली. ती एक बाई होती, पांढऱ्या साडीत, डोकं झुकून उभी होती. तिचा चेहरा मला दिसत नव्हता, पण तिच्या उपस्थितीने माझ्या अंगावर काटा आला. मी ट्रक हळू केला. वाटलं कदाचित तिला मदतीची गरज असेल, पण मी खिडकीतून बाहेर पाहिलं तेव्हा ती गायब झाली होती. मी स्वतःला समजावत पुढे निघालो. कन्नूर मागे टाकून मी कोझिकोडकडे जात होतो. रात्रीचे सुमारे अकरा वाजले होते. रस्त्यावर आता माझा ट्रक सोडला तर कोणीच नव्हतं. तेवढ्यात अचानक माझा रेडिओ आपोआप सुरू झाला. सुरुवातीला फक्त खळखळाट ऐकू आला, पण नंतर एका बाईचा मंद थंड आवाज ऐकू आला. ती काहीतरी पुटपुटत होती, पण शब्द समजत नव्हते. मी रेडिओ बंद करण्याचा प्रयत्न केला, पण बटन काम करत नव्हतं. मी घाबरत ट्रक थांबवला आणि रेडिओ जोरात ठोठावला, पण आवाज काही थांबला नाही. अचानक माझ्या ट्रकच्या हेडलाईट्सने एक क्षण डोळे मिटले आणि जेव्हा त्या परत लागल्या तेव्हा मी पाहिलं की तीच बाई माझ्या ट्रकच्या समोर उभी होती. तिचा चेहरा अजूनही दिसत नव्हता, पण तिच्या डोळ्यांमधून दोन लाल आगीसारखे तेज झळकत होते.
मी घाबरून हॉर्न वाजवला, पण ती हललीसुद्धा नाही. माझे हात थरथरत होते. मी पटकन गिअर टाकून ट्रक वेगात पुढे चालवला. वाटलं ती हटेल, पण आरशातून मागे पाहिलं तेव्हा ती गायब झाली होती. मी घामाघूम झालो होतो. मलप्पुरमच्या जवळ पोहोचताच माझी भीती अधिकच वाढली होती. मी ठरवलं की थोडा वेळ थांबावं. रस्त्याच्या कडेला एक जुना ढाबा दिसला. तो थोडा मोडकळीस आलेला होता, पण तिथे काही लोक होते, त्यामुळे थोडा दिलासा वाटला. मी ट्रक पार्क करून ढाब्यात गेलो. गरम चहा आणि पराठे मागवले. ढाब्यावाल्याने मला पाहून हळूच हसून विचारलं, साहेब, या रस्त्यावर काही विचित्र वाटलं का? मीही हसत विचारलं, भाऊ, काही अजाब अजाब गोष्टी तर घडत नाही ना इथे? त्यावर तो थोडा वेळ थांबला आणि मग हळूच म्हणाला, साहेब, एन एच सिक्स्टी सिक्सवर रात्री एकट्याने प्रवास करणं टाळतात लोक. म्हणतात तिथे एका बाईची आत्मा भटकते. वर्षापूर्वी कोझिकोडजवळ तिच्या गाडीचा अपघात झाला होता. तेव्हापासून ती आत्मा ट्रकवाल्यांना थांबवत फिरते. जणू त्यांना कुठेतरी न्यायचं असतं तिला. मी हसून ही गोष्ट टाळली, पण माझ्या डोक्यात तिची प्रतिमा सतत फिरत होती. चहा पिऊन पैसे दिले आणि ट्रककडे परत निघालो. पण जाणवत होतं की कोणीतरी माझ्या मागे चालतंय. मागे वळून पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. तरीही श्वास घेण्याचा आवाज जाणवत होता. जणू अगदी माझ्या मागे कोणीतरी उभं होतं. मी पटकन ट्रकमध्ये जाऊन दरवाजा बंद केला आणि इंजिन सुरू केलं. पण गिअर टाकताच मागच्या आरशात मला काहीतरी दिसलं. ट्रकच्या मागे असलेल्या क्रेट्समध्ये पांढऱ्या साडीसारखं काहीतरी हलत होतं. मी ताबडतोब ब्रेक मारला आणि मागे वळून पाहिलं, पण काहीही नव्हतं. मी स्वतःला समजावलं, अरे यार, तू पागल झालायस बहुतेक. आणि ट्रक परत सुरू केला. पण आता मनाची अस्वस्थता भीतीत रूपांतरित झाली होती. कोचीला पोहोचण्याच्या वेळेस रात्रीचे दोन वाजले होते. रस्ता अधिकच सुनसान होता. मी ट्रकचा वेग वाढवला. वाटला लवकर माल उतरवून मोकळा व्हावं, पण अचानक ट्रक बंद पडला. इंजिन बंद पडलं आणि काहीही करून चालूच होईना. मी उतरून बोनेट उघडून इंजिन पाहायला लागलो. एवढ्यात माझ्या मागे पावलांचे आवाज ऐकू आले. मी मागे वळून पाहिलं, पण कोणी नव्हतं. तेवढ्यात कुणीतरी माझ्या खांद्यावर हात ठेवला. मी घाबरून किंचाळलो आणि मागे वळलो. तीच बाई समोर उभी होती, पण यावेळी तिचा चेहरा स्पष्ट दिसत होता. तिच्या डोळ्यात काहीच नव्हतं. दोन काळे गडद खड्डे आणि तिचं तोंड रक्ताने माखलेलं होतं. मग तिने एक मंद आवाजात सांगितलं, मला माझ्या घरी घेऊन चल.
तिचा आवाज माझ्या डोक्यात थेट घुमत होता. मी तिथून पळून जायचं ठरवलं, पण माझे पाय जणू जमिनीत घट्ट रोवले गेले होते. ती बाई हळूहळू माझ्या दिशेने येत होती. तेवढ्यात अचानक माझा ट्रक आपोआप सुरू झाला. मग मी कसंबसं धाडस एकवटून ट्रकमध्ये उडी मारली आणि गिअर टाकताच ट्रक पूर्ण वेगात पुढे धावू लागला. जसं मी रिअर व्ह्यू मिररमध्ये पाहिलं तर ती बाई अजूनही रस्त्याच्या मधोमध उभी होती. ती मला इतक्या भेसून नजरेने पाहत होती की तिच्या डोळ्यातली ती चमक अजूनही मला पाठलाग करत असल्यासारखी वाटत होती, तोपर्यंत जोपर्यंत ती अंधारात नाहीशी झाली नाही. तिरुअनंतपुरममध्ये पोहोचायला आता सकाळ होऊ लागली होती. मी संपूर्ण रात्रभर झोपलो नव्हतो आणि माझं शरीर थकवा आणि भीतीने थरथरत होतं. मी माल खाली उतरवला आणि मग माझ्या ठेकेदार रमेश भैयाला सगळी घटना सांगितली. पण त्याने माझं बोलणं हसण्यावारी नेलं आणि म्हणाला, सोहन, तू खूप दमला आहेस, रात्रभर एकट्याने प्रवास करशील तर असंच काहीसा भास होतो. पण मित्रांनो, मला माहीत होतं हे फक्त भास नव्हते. मी ठरवलं की आता एन एच सिक्स्टी सिक्सवर मी पुन्हा रात्री कधीही प्रवास करणार नाही. पण त्या रात्रीच्या आठवणी माझ्याबरोबरच होत्या. मग मी विचार केला की कदाचित त्या ढाब्यावाल्याचं बोलणं मला गंभीरपणे घ्यायला हवं होतं. मी माझ्या मित्र श्यामला फोन केला, जो कोझिकोडमध्ये राहतो. तो एक स्थानिक पत्रकार आहे आणि त्या भागातील सगळ्या कथांची त्याला माहिती असते. मग मी थोडा घाबरत त्याला विचारलं, श्याम, एन एच सिक्स्टी सिक्सवर एखाद्या बाईच्या भूताची गोष्ट ऐकली आहेस का? काही क्षण तो शांत राहिला आणि मग हळूहळू म्हणाला, हो, तीस वर्षापूर्वी कोझिकोडजवळ एका बाईचा अपघात झाला होता. तिचं नाव सोनाली होतं. ती तिच्या नवऱ्यासोबत तिरुअनंतपुरमला जात होती. त्यांच्या गाडीला एका ट्रकनं जोरदार धडक दिली. नवरा वाचला, पण सोनालीचं तिथेच निधन झालं. म्हणतात तिची आत्मा अजूनही त्या रस्त्यावर भटकते. ती अजूनही तिच्या घरी पोहोचण्याचा प्रयत्न करते. हे ऐकून माझ्या अंगावर शहारा आला. पण मनात मग एक विचार आला, ती मला घरी घेऊन चल असं का म्हणाली? श्याम म्हणाला, लोक म्हणतात ती फक्त त्याच ट्रकवाल्यांना थांबवते ज्यांचा ट्रक त्या रात्रीच्या ट्रकसारखा दिसतो. कदाचित तिला वाटतं की तूच तिला घरी पोहोचवू शकतोस. हे ऐकल्यावर माझं मन अजूनच बैचैन झालं. मी ठरवलं की या संपूर्ण गोष्टीचा शेवटपर्यंत पाठपुरावा करणार.
म्हणून मी पुन्हा कोझिकोडला गेलो आणि जिथे सोनालीचा अपघात झाला होता ती जागा शोधली. त्या ठिकाणी एक प्राचीन वडाचं झाड होतं. त्याच्या पायथ्याशी लोक फुलं आणि अगरबत्ती वाहत होते. मी तिथल्या एका स्थानिक पुजाऱ्याशी बोललो. त्यांनी सांगितलं, तिचा नवरा त्या रात्री भीतीपोटी तिला सोडून पळून गेला. ती आजही त्याला शोधत आहे, पण तिच्या आत्म्याला अजूनही हे समजलेलं नाही की ती मरण पावली आहे. मी विचारलं, तिच्या आत्म्याला शांती मिळवून देण्यासाठी काही उपाय नाही का? पुजारी म्हणाले, त्यासाठी एक शांती पूजा करावी लागेल, पण त्यासाठी तिच्याजवळ त्या रात्री असलेली एखादी वस्तू लागेल. मग मी श्यामच्या मदतीनं सोनालीच्या नवऱ्याचा शोध घेतला. तो आता तिरुअनंतपुरममध्ये एका छोट्याशा घरात एकटाच राहत होता. मी त्याला भेटायचं ठरवलं. जेव्हा मी त्याला सगळी गोष्ट सांगितली तेव्हा तो रडायला लागला. त्याने कबूल केलं की त्या रात्री तो घाबरून तिला सोडून पळून गेला होता आणि आजपर्यंत त्याला त्याचं फार वाईट वाटतं. मग त्याने मला सोनालीची एक जुनी साडी दिली जी त्याच्याकडे होती. मी ती साडी पुजाऱ्याला दिली आणि मग आम्ही कोझिकोडमधील त्या वडाच्या झाडाखाली शांतीपूजन केलं. पूजेदरम्यान मला पुन्हा तिचं झणझणीत थंडी जाणवली, पण यावेळी ती भीतीदायक नव्हती. पूजा पूर्ण झाल्यावर मला असं वाटलं की माझ्या खांद्यावरचं एक मोठं ओझं उतरलं आहे. त्या रात्री मी पुन्हा एन एच सिक्स्टी सिक्सवरून प्रवास सुरू केला, पण यावेळी मन खूपच शांत होतं. मी त्या जागेवरून गेलो जिथे मी सोनालीला पाहिलं होतं, पण यावेळी ती तिथे नव्हती. कदाचित तिला शेवटी शांती मिळाली होती. मित्रांनो, ही गोष्ट माझ्या आयुष्यातली सर्वात भयावह पण तितकीच आठवणीत राहिलेली गोष्ट आहे. एन एच सिक्स्टी सिक्स आता माझ्यासाठी केवळ एक रस्ता उरलेला नाही, तर एक असा अनुभव आहे जिथे मी भीती, रहस्य आणि शेवटी शांती अनुभवली आहे. मी आजही ट्रक चालवतो, पण आता मी त्या रस्त्यावर एकट्याने जात नाही. आणि जेव्हा केव्हा मी त्या वडाच्या झाडाजवळून जातो तेव्हा मी थांबून एक फूल चढवतो, सोनालीच्या आत्म्यासाठी, शांतीसाठी, जेणेकरून ती कायमची शांत राहो. तर मित्रांनो, या गोष्टीत एवढंच.